नमस्कार, Vikas samacharमध्ये आपला स्वागत. नांदगाव तर्फे मनोर ग्रामपंचायत परिसरातील तीनशे साठ आदिवासी कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप तसेच कोरोना रोगाचे बचावासाठी सॅनिटायझर व मास्कचे वाटप.
कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी संपूर्ण खेडेपाड्यात कडेकोर ब- बंद असा द- दिसतोय. लोक घरं पण ब- उघडण्यास, दरवाजे पण उघडण्यास तयार नाही आहेत. दरवाजे पण बंद करून घरात राहिलेले आहेत पोरं घेऊन. अ, आदिवासी पाड्यात आपण आज नांदगावला आलेलो आहेत. नांदगावमध्ये अ, अ, संपूर्ण लोकांनी बंद असं ब बंद म्हणजे बंद पाडलेलं आहे. पण आज लोकांना एवढे दिवस झालेले आहेत, पण अ, रॅशनिंग पा पाण्याचा, सागभाज्याचं पा प- प्रमाण कमी झाल्यामुळे आज खा खाण्यापिण्याची उपासमारीची वेळ जशी आलेली आहे. पण अ, इथल्या सरपंचांनी, अ, पवन सावरानी अ, जे सरपंच आहेत त्यांनी काय उप उपाययोजना केलेल्या आहेत, ते लोकांना आज अन्नधान्य वाटप करणार आहेत, जेणेकरून अ, आदिवासी बांधवांना काही क- प्रमाणात थोडासा आसरा भेटेल असं वाटतंय.
नांदगाव तर्फे मनोर ग्रामपंचायत हद्दीत जीवनावश्यक वस्तू वाटप कार्यक्रमात सरपंच पवन सवरा, सामाजिक कार्यकर्ते सुवर्ण सातवी व जाणीव सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अमर भोईर काय म्हणाले पाहूया.
कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रधानमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मा- उद्धव ठाकरे यांनी जे पुढाकार घेत घेऊन जे उपक्रम राबवलेले आहेत, त्या पार्श्वभूमीवर आज आपण म- पालघर जिल्ह्याचा म- मनोर तर अ, मन नांदगाव तर्फे मनोर ग्रामपंचायतीला आलेलो आहेत. ग्रामपंचायतीच्या अ, पुढाकाराने आज अ, इथल्या आदिवासी बांधवांसाठी जे अन्नधान्याचे वाटप करणार आहेत ते त्याच्यासाठी आपण इथे आज आलेलो आहे. आपण अ, आपल्याबरोबर अ, पवन सावरा साहेब, अ, सरपंच साहेब आहेत, आपण त्यांच्याशी विचारू काय उपक्रम राबवला.
सध्या जी काही अ, कोरोना विषाणूचा जो काही अ, प्रसार होत आहे त्यानुसार केंद्र सरकारने, राज्य सरकारने खूप चांगली पावलं उचललेली आहेत. त्यांनी सगळीकडे लॉकडाऊन असल्यामुळे आज पूर्णतः थोडं तरी अ, म्हणजे प्रयत्न केले जाते की हा रोग पसरू नये. परंतु बघायला गेला तरी आज लोकांनी थोडी काळजी घेतली पाहिजे, बाहेर पडायचं बंद झा- अ, बंद केलं पाहिजे. फारच अर्जंट असेल तर त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. हे सगळं होत असताना आज देशात अशी परिस्थिती ओढवली आहे की जे काही गरीब कुटुंब आहेत ते फक्त आज कमावतील तर उद्या खातील. म्हणजे आमच्या भाषेत सांगायचं झालं तर हातावर कमावतात आणि पानावर खातात अशी परिस्थिती आहे आजची. तर ह्या गरीब कुटुंबांसाठी नक्की करायचं काय? तर त्यासाठी आम्ही पूर्ण ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन आणि जे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांना आम्ही आवाहन केले. तसेच ग्रामपंचायतकडून सुद्धा आम्ही काही वस्तू आणलेल्या आहेत. याच्यामध्ये स्पष्ट सांगायचं झालं तर जी अ, नांदगावला शक्ती प्लास्टिक कंपनी आहे त्या शक्ती प्लास्टिक कंपनीचे विनोद पोद्दार ह्या सेटनी जवळजवळ शंभर कुटुंबांना तांदूळ, डाळ, तेल असं साहित्य दिलेलं आहे. त्याच्यानंतर नांदगावमधील एक अ, ज्योती निवास ज्योती निवास या संस्थेने पूर्ण कुटुंबासाठी म्हणजे तीनशे तीस कुटुंबांसाठी जवळजवळ अ, प्रति कुटुंब एक किलो साखर असे तीनशे तीस किलो साखर दिलेले आहे. त्याच्यानंतर मासवांचे पोलीस पाटील यांनी अ, गरीब कुटुंबांना सॅनिटायझरच्या पन्नास बॉटल तसेच किराणाचं सामान दिलेलं आहे. ह्या ठिकाणी अ, सुवर्णा सुवर्णा महेश पाटील यांनी पूर्ण गावासाठी अ, मीठपुड्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतकडून पूर्ण कुटुंबांसाठी कांदे, बटाटे, अ, तांदूळ, तेल, डाल ह्या पद्धतीचं साहित्य हे ग्रामपंचायतकडून सुद्धा आज आम्ही ह्या पूर्ण कुटुंबाला, गावातल्या पूर्ण कुटुंबाला इथे वाटप करतोय. जेणेकरून आज त्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे की ज्यांना सांगितलं जातं आपण की हातावरचं पोट त्या पद्धतीचं आहे की आज समजा हे साहित्य गेलं तर बहुतेक त्यांना काही दिवस तरी चांगलं जगता येईल. लवकरात लवकर हा रोग कसा आटोक्यात येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो. माझ्या खेड्यातली, माझ्या नांदगावची रहिवासी सुद्धा चांगले प्रयत्न करतात. आज ह्या ठिकाणी बहुतेक अ, जे दानशूर व्यक्ती आहेत त्या चा बहुतेकांनी ते खूप चांगलं ह्यासाठी सहकार्य केलेले आहे.
दानशूर व्यक्ती आहेत. आता आपण किती कुटुंबांना हे वाटप करणार आहेत?
ह्या ठिकाणी नांदगावमध्ये आम्ही पूर्णच कुटुंब घेतले आहेत. म्हणजे जवळजवळ इथे सात पाड्या आहेत, त्या सात पाड्यांमध्ये जवळ तीनशे तीस कुटुंब, ह्या तीनशे तीस कुटुंबांना आपण जवळजवळ साडेबारा ते तेरा किलोच्या आसपास आपण पूर्ण पॅकेज जीवनावश्यक वस्तूंचा वाटप करतोय.
आमच्या ग्रामीण एरियात असे दानशूर फार लोक आहेत. असेच एक दानशूर आपले मास मासवांचे पोलीस पाटील आहेत. आपण त्यांना विचारू काय काय आपण वाटप केलेलं आहे?
आता ॲक्च्युली आमची जाणीव सामाजिक संस्था ही गोरगरिबांसाठीच काम करते आणि जेव्हा नांदगावचे सरपंच यांचं आम्हाला एक व्हॉट्सअपवरती आव्हान आलं की आमच्या येथील गरजू गरिबांना मदत करा जे मोलमजुरी करीत आहेत आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो, तर त्यासाठीच प सर्वप्रथम आम्ही स्वच्छतेची काळजी म्हणून एक पन्नास कुटुंबाला सॅनिटायझर दिलेले आहेत आणि अल्प प्रमाणात असं किराणाचं सामानसुद्धा दिलेलं आहे.
सामान, किराणाचं सामान पण दिलेलं आहे. आपल्याबरोबर पाटील मॅडम आहेत, आपण त्यांना विचारू. मॅडम, आपण काय काय वाटप केलेलं आहे?
काय नाही, मला असं सरपंच नांदगावच्या सरपंचांचा मेसेज आला माझ्या मिस्टरांना का आपल्याला इकडे खूप गरीब परिस्थिती आहे, त्याच्यामुळे काही देता येईल तर बघा. तर माझ्या मिस्टरांनी माझ्या काय असं सांगितलं, म्हटलं ठीक आहे आपण बघू काहीतरी मदत करूया. तर त्यानं विचारलं सगळं दिलं आहे, तर म्हणे तुम्ही काय देणार आहेत, तर म्हटलं आम्ही कुठल्या तरी वस्तूने वस्तू स्वरूपाने देणार आहेत. तर त्याने मान्य केलं आणि आम्ही ते मीठ म्हणून तीनशे लोकांना देण्याचा प्रयत्न केला.
मीठ म्हणून तीनशे लोकांना दिलं. असेच दानशूर आमच्या ग्रामीण विभागात फार आहेत. असेच दानशूर अख्ख्या महाराष्ट्रात असले तर मला नाही वाटत कोणी भुकेचा राहील असा.
ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाले त्यावर एक नजर.
आमच्या ग्रामपंचायतने जे काय आमच्यासाठी मदत केलेली आहे आणि आमच्या ग्रामपंचायत पूर्ण सदस्यांनी, आमच्या ग्रामसेविका मॅडमनी जे काय आमच्यासाठी सहकार्य केले त्यांच्यासाठी खूप आम्ही आभारी आहोत, खूप खूप आभारी आहोत. आणि आमच्याकडे आम्ही एवढ्या दिवसापासून घरी बसलेले, आमच्याकडे सर्व कडधान्य वगैरे सर्व तांदूळ वगैरे संपलेले होते, म्हणून आमचे खायचे खूप वांदे झालेले, म्हणून आमच्या ग्रामपंचायततर्फे आम्हाला मदत केली, यांच्याबद्दल आम्ही त्यांच्या खूप अभिमान अभिनंदन करतो आहे ग्राम पंचायतचं आणि सरपंचांचं.
तुम्ही पहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा.